नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, महिलांच्या खात्यामध्ये पैसे कसे कसे जमा होणार आहे आणि कोणत्या महिन्यात कोणता हप्ता भेटणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कोणत्या महिन्यात कोणता हप्ता मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो पुढील व्हिडिओ. तर मित्रांनो, काल पुण्यामध्ये झालेल्या माझी लाडकी बहीण योजनेसाठीचा भव्य सन्मान कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी कालच स्पष्ट केलं त्यांच्या भाषणामध्ये, तर ते त्यांनी नेमके पैसे कसे कसे वितरित होणार आहे तर त्याची माहिती दिलेली आहे. तर बघा, या ठिकाणी राज्याच्या अर्थव्यवस्थेत महिलांची भागीदारी असावी असा केंद्र आणि महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे. यामुळे महाराष्ट्राची अर्थव्यवस्थाही वेगाने वाढणार असून महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र घडवून दाखवू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची तरतूद केली असून पुढेही दरवर्षी अर्थसंकल्पात तरतूद केली जाईल असे ते म्हणाले. तर मित्रांनो, महिलांचा सन्मान करण्यासाठी आणि महिलांना महिलांच्या परिस्थितीला हातभार लावण्यासाठी या ठिकाणी केंद्र आणि राज्य मिळून अशा प्रकारच्या योजना राबवण्यात येत असल्याचं फडणवीस म्हणाले. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार पंचवीसपर्यंतची तरतूद अर्थसंकल्पात करून ठेवलेली आहे असंही ते म्हणाले. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, नेमकं काय म्हणाले उपमुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, आज आजचा सावित्रीच्या लेकीचा कार्यक्रम आहे. पुणे ही समाजकारणाची आणि परिवर्तनाची भूमी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात पुण्यापासून केली जात आहे. हे सरकार बहिणींना लाभ देणारे सरकार आहे. एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे कार्यक्रमापूर्वीच जमा झाले आहेत. ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये ज्या महिलांच्या अर्जाची छाननी होईल त्यांना जुलैपासून लाभ मिळेल. सप्टेंबरमध्ये ज्या महिलांच्या अर्जाची छाननी होईल त्यांनाही जुलैपासून लाभ मिळेल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि सचिव अनुपकुमार यादव यांच्या नेतृत्वात अतिशय गतीने योजनेचा लाभ देण्याचे काम झाले आहे. तर बघा, या ठिकाणी जवळपास एक कोटी तीस लाख महिलांच्या खात्यात योजनेचे पैसे जमा झालेले आहे आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांच्या अर्जाची छाननी होईल त्यांना जुलैपासूनचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सप्टेंबरमध्ये ज्या महिलांच्या अर्जाची छाननी होईल त्यांनाही जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिने या तिन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहे. तर अशा प्रकारचं स्पष्टीकरण माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, यामुळे त्यामुळे महिला भगिनींनी कोणत्याही महिन्यामध्ये म्हणजे जुलै असेल, ऑगस्ट असेल किंवा सप्टेंबरमध्ये जरी अप्लाय जरी केलं तरी त्यांना जुलैपासून सगळे बेनिफिट्स मिळणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही आणि हे सगळे पैसे आपल्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. फक्त एवढंच करा, जे बँक अकाउंट्स आहे तर त्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. जर आधार लिंक नसेल तर पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे फॉर्म भरला असेल किंवा भरायचा असेल तर सोबतच आपल्या बँक अकाउंटचं आधार लिंक करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.